बाळासाहेबजी आजबे, त्याच्यानंतर तुमचा. हा टोपे साहेब,
या सभागृहाच्या सदस्यांना माझी विनंती राहील की काल आम्ही पण जाऊन आलो एका ठिकाणी सत्काराच्या कार्यक्रमाला आपल्या वानखेडे स्टेडियमला. मला असं वाटतं की आज दोन तीनच प्लेयर येत आहेत, काही सगळी टीम येत नाहीये, त्यामुळे ज्यांना जायचं असेल जातील, पण वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन इथले हे सभागृह चालू ठेवावं अशी माझी विनंती आहे.
आपण घोषणा केलेली आहे साहेब, त्याच्यावरती आता घोषणा केलेली आहे. त्या कार्यक्रम चालू झाल्यानंतर
अध्यक्ष महोदय, नाही नाही घोषणा जरी केली अध्यक्ष महोदय तरी सभागृहाची जर इच्छा असेल ना तर काय प्रॉब्लेम नसतो.
बऱ्याच सदस्यांच्या बोलणाऱ्यांचीच इच्छा आहे की बाबा कार्यक्रम झाल्यानंतर परत आपण एक करू.
अरे पण
सन्मान्य सदस्य बाळासाहेबजी आजबे. माधुरी काय माधुरी?
अध्यक्ष महोदय, मी दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.
हो, तसं कसं केले? मामाच कसं केले? मामाच कसं केले?
जलसंपदा विभागावर चर्चा करत असताना माझ्या मतदारसंघातील महत्वाकांक्षी प्रकल्प आष्टी उपसा सिंचन योजनेचे शासनाने मंजुरी दिलेली आहे.
त्याच्यात नाहीच नावच नाही ना.
त्याचं कामही प्रगतीपथावर आता चालू आहे.
कुठं आहे ना नाव?
त्या कामासाठी मी जलसंपदा मंत्र्यांना विनंती करील किंवा अर्थमंत्र्यांना विनंती करील की या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात त्याला तरतूद करण्यात यावी, कारण ते काम बऱ्याच दिवसाचं रखडलेलं काम हे लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आर्थिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्थिक निधी देणं गरजेचं आहे.
मामाच का? कुठं आहे नाव? हा, चार न चौथा.
दुसरं, माझ्या मतदारसंघातील गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर अंतर्गत सिंदफणा नदीवरील दोन कोप बंधारे ज्याची किंमत सतरा कोटी ब्रह्मनाथ येळंब आणि नांदिवली असे दोन कोप बंधारे त्याचे सतरा पॉईंट तीस आणि बावीस पॉईंट आठ कोटीची त्याला रक्कम लागणार आहे, ती सुद्धा तरतूद शास्त्र जलसंपदा मंत्र्यांनी त्या ठिकाणी करावी अशी मी त्यांना विनंती करतो. मेखरी मध्यम प्रकल्पाअंतर्गत दुरुस्तीचं मोठ्या प्रमाणात, कारण हे तलाव जे झाले ते एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट या काळात झाले, त्याचे कालव्याच्या दुरुस्तीसाठी, कडीच्या कालव्याच्या दुरुस्तीसाठी आणि रुटी प्रकल्प कालवा दुरुस्तीसाठी त्या ठिकाणी कडी, कडा, मेखरी आणि रुटी ह्या चारही प्रकल्पासाठी कालव्याच्या दुरुस्तीसाठी निधी मागणी केली. त्याचे प्रपोजल सुद्धा जलसंपदा विभागाकडे आलेले आहेत, तर त्याला सुद्धा निधी आपण प्राप्त करून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि महत्त्वाचा विषय माझ्या मतदारसंघातला जो आहे तो माझ्या मतदारसंघामध्ये एक पॉईंट दोन टी एम सी कुकडीचं पाणी हे आम सीना धरणामध्ये पॉईंट सात आणि पॉईंट पन्नास आपलं पॉईंट सत्तर सीनामध्ये आणि पॉईंट पन्नास हे मेकरीमध्ये त्या ठिकाणी मिळतं, पण ते पाणी फक्त ओव्हरफ्लोचं पाणी आम्हाला दिलं जातं, म्हणून त्याला सुद्धा कायमस्वरूपीच्या रोटेशनमध्ये आपण घ्यावं की जेणेकरून आमच्या दुष्काळी भागाला त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. जलसंपदा विभागानंतर मी आदिवासी विभागा विभागावर या ठिकाणी बोलत असताना माझ्या मतदारसंघामध्ये दोन त्या ठिकाणी आश्रमशाळा त्या ठिकाणी आहेत, तर त्या दोन्ही आश्रमशाळा सुरडी व शेडाळा इथं मुलींच्या वसतिगृहासाठी आता प्रपोजल आले, ते आता मंजूर होईल, पण मुलांचंही वसतिगृह त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि रस्ते रस्त्यावर बोलत असताना काही पुलांची मागणी आत्ताच्या पुरवणी मागण्यामध्ये आम्ही केलेली आहे, तर त्यामध्ये कानडी असेल किंवा साकतचा पूल असेल किंवा पिंपरखेडचा, हे आवश्यक असणारे पुलं आणि इतर रस्त्यांना सुद्धा शासनाने मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.